पोपटराव हिरे स्मृतिदिन व्याख्यानमालेचा दुसरा दिवस. शिक्षण, समाज आणि नेतृत्वासाठी 3 दिवसांचा विचारमंच. RSS शताब्दी विशेष, डॉक्टर विवेक हळसासी यांचं सविस्तर विवेचन. व्याख्यानमालेला नाशिककरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. नाशिकमध्ये भाजपचे ज्येष्ठ नेते, ग्रामोदय शिक्षण संस्थेचे संस्थापक आणि ग्रामीण भागात शिक्षणाचा प्रसार करणारे स्वर्गीय रामराव उर्फ पोपटराव हिरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित व्याख्यानमालेचा आज दुसरा दिवस उत्साहात पार पडला. शिक्षण, समाजकार्य आणि नेतृत्व या त्रिसूत्रीवर आधारित या 3 दिवसीय व्याख्यानमालेला नाशिककर नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. ग्रामोदय शिक्षण संस्था, आमदार सीमा हिरे आणि माजी नगरसेवक योगेश हिरे यांच्या पुढाकारातून आयोजित या व्याख्यानमालेचं यंदाच हे 15वं स्मृतिवर्ष आहे. गंगापूर रोडवरील रावसाहेब थोरात सभागृहात शुक्रवारपासून व्याख्यानमालेला प्रारंभ झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीस दीपप्रज्वलन करण्यात आलं आणि स्वर्गीय पोपटराव हिरे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार आयोजकांकडून करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर महेश हिरे, माजी आमदार निशिगंधा मोगल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे शहर कार्यवाह सुहास वैद्य, मविप्रचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, मकरंद धर्माधिकारी, संत नामदेव काव्य पुरस्कार विजेते हिंदी साहित्यिक भरतसिंह ठाकूर, ॲडव्होकेट श्याम बडोदे, के के वाघ विद्यालयाचे अजिंक्य वाघ आदी मान्यवर उपस्थित होते. या व्याख्यानमालेचं 44वं पुष्प गुंफताना विद्यावाचस्पती डॉक्टर विवेक हळसासी यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची शतकपूर्ती, राष्ट्र आराधनेची शताब्दी या विषयावर सखोल विवेचन केलं. संघाच्या इतिहासातील, वर्तमानातील आणि भविष्यातील भूमिकेचं त्यांनी विश्लेषण केलं. संघाबद्दल असलेले गैरसमज दूर करत कार्यपद्धती आणि विचारसरणी याविषयी व्यापक माहिती श्रोतेवर्गास दिली.
100 वर्ष पूर्ण झाली याचा अर्थ 100 वर्षापूर्वी कोणीतरी कुठेतरी कधीतरी या संघटनेची मुहूर्तमेढ केली असेल. सामूहिक सांघिक स्वरूपावरचा स्वभावाचा काही धागा आपल्याला पकडता येतो का? आणि तो धागा होता हिंदुत्वाचा. तर हिंदुत्व कोणत्याही पातळीवरती प्रतिगामी विचार नव्हता, आजही नाही, 1000 वर्षानंतरही तो असणार नाही. खरं म्हणजे हीनता आणि प्रतिगामिता ज्याच्या जवळच पोचू शकत नाही त्या विचाराला हिंदुत्व म्हणतात. न हिंदू पतितो भवे, हिंदू कधी पतित आचरणाने होऊ शकत नाही, चिंतनाने तर होऊ शकत नाही. मग हिंदू म्हणून आपल्याला सगळ्यांना एकत्र करता येईल. आणि मग असा विचार करत असताना डॉक्टरांच्या मनामध्ये असं आलं की ही सगळी आंदोलनं, जसं जंगल सत्याग्रहामध्ये त्यांचा सहभाग होता, अनेक आंदोलनांमध्ये होता, त्याच्यामध्ये आता आपण जात नाही आहोत. पण त्यामध्ये अशी एक संघटना असावी असा विचार यायचं कारण त्यांच्या बालपणापासून आणि मग तरुणपणात पुढे स्थिर झाल्यानंतर सुद्धा देशभरात घडणाऱ्या घटनांचं विवेचन करता करता आलं की या मुद्द्यावर आपल्याला भारतीय समाजाला एक केलं पाहिजे. मग हिंदू इतिहास, हिंदू संस्कृती, हिंदू परंपरा याचं जागरण केलं पाहिजे.
या व्याख्यानमालेत दररोज प्रेरणादायी विचारांवर मार्गदर्शन केलं जात असून व्याख्याते डॉक्टर विवेक घळसासी यांचे ऑनलाईन प्रवचन नाशिककरांना प्रेरणा देत आहे. या व्याख्यानमालेबाबत अधिक माहिती आयोजक माजी नगरसेवक योगेश हिरे यांनी दिली आहे.
ग्रामोदय शिक्षण संस्थेच्या माध्यमातून गेली 15 वर्ष हे समाज प्रबोधनाचं काम आहे. शिक्षण संस्थेचं काम म्हणजे नुसतं अकॅडमिक शिक्षण देणं नसून समाज घडवण्यासाठी, एक समाजामध्ये भारतीय विचाराचा एक संस्कार घडण्यासाठी जे काही कार्य आपल्याकडनं करता येईल ते कार्य. मला अतिशय आनंद होतो की संघाच्याच प्रेरणेतून आमच्या ग्रामोदय शिक्षण संस्थेची स्थापना झालेली आहे आणि अंत्योदयाचा विचार मनात ठेवूनच या स्वर्गीय पोपटराव हिरे यांनी संस्थेची स्थापना केली आणि त्याच मार्गावरती आम्ही मार्गक्रमण करतो. अत्यंत दुर्गम, अतिदुर्गम भागात आमच्या शाळा आहेत. जशा आदिवासी भागामध्ये जी शालाबाह्य मुली आहेत त्यांच्यासाठी देखील आम्ही शाळा चालवतो. असे विविध स्तरावरती या संस्थेचं काम चालू आहे. त्या संस्थेच्या कार्यपद्धतीमध्ये संघाचा खूप मोठा प्रभाव आहे असे सांगताना खूप अभिमानही वाटतो, आनंद होतो. पुनश्च एकदा आपल्या सर्वांना हे व्याख्यानमालेचा आस्वाद घेऊन आणि ते आस्वाद घेतल्यानंतर आपल्या मनामध्ये चिंतनाची प्रक्रिया सुरू व्हावी अशी मी या ठिकाणी सगळ्यांना आव्हान करतो.
ग्रामोदय शिक्षण संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक, विद्यार्थी आणि नागरिक यांच्या विशेष परिश्रमामुळे या 3 दिवसीय उपक्रमाला भरघोस प्रतिसाद लाभतोय. तिसऱ्या दिवशी या व्याख्यानमालेत मार्गदर्शन होणार असून विचार प्रवृत्त करणारा हा उपक्रम नाशिकसाठी महत्त्वपूर्ण ठरतोय. Nine news maharashtraसाठी योगेश सोनवणे, नाशिक.